इडली खायची इच्छा झाली आहे पण डाळ तांदूळ भिजवायला विसरला आहात तर डाळ तांदूळ न भिजवता कोणतीही लाँग प्रोसेस न करता तुम्हाला इडली खायची असेल तर ही रवा इडली बनवून पहा. अगदी छान मऊ लुसलुशीत जाळीदार स्पॉन्जी इडल्या तयार होतात आणि मेन म्हणजे कोणतीही लाँग प्रोसेस न करता पटकन तयार होतात. तर आज आपण इथे रवा इडली आणि त्यासोबत चटणीची रेसीपी बघणार आहोत. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. रेसीपी म्हणाल तर अगदी साधी आणि सोपी आहे. चला तर लगेच सुरुवात करूया. आज आपण इथे रवा इडली बनवणार आहोत, तर त्याकरता इथे मी रवा घेतलेला आहे. हा आपला साधा म्हणजे शिरा उपीटासाठी वापरतो तोच रवा मी घेतलेला आहे. इथे मी दोन कप रवा घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपल्याला एक कप ताक घालून घ्यायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे ताक नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे अर्धा ते पाऊण कप दही घालू शकता. दही किंवा ताक खूप आंबट नसावं. ताकामुळे दह्यामुळे हे पीठ पटकन फर्मेंट होतं आणि मग तयार होणारी इडली छान जाळीदार तयार होते. ताक या रव्यामध्ये चांगलं मिक्स करून झालं की आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी आणि पाणी घालून हे पीठ आपल्याला चांगलं भिजवून घ्यायचं आहे. तर रव्याच्या क्वालिटीनुसार म्हणजे रवा जाड किंवा बारीक किती आहे त्यानुसार आपल्याला पाणी लागणार आहे. तर सुरुवातीला सगळं पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्या, म्हणजे पाण्याचा अंदाज येईल. तर इथे मी साधारण सव्वा कप पाणी यामध्ये घातलेलं आहे. हे असं पीठ भिजण्यासाठी इथे मला एक कप ताक आणि सव्वा कप पाणी लागलेलं आहे. रव्यानुसार पाण्याचं प्रमाण थोडे इकडे तिकडे होऊ शकतं. आता यामध्ये जो आपण रवा घेतलेला आहे तो चांगला भिजावा म्हणून फक्त वीस मिनटं किंवा अर्धा तास याला असंच झाकून ठेवायचं आहे. रवा भिजत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. तोपर्यंत आपण इडली स्टँडला तेलाने चांगलं ग्रीस करून घेऊयात. तर प्रत्येक खणात असं थोडं थोडं तेल घालायचं आहे आणि मग ते तेल सगळीकडे असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. हाताने किंवा ब्रशने तुम्ही पसरून घेऊ शकता, म्हणजे इडली पटकन निघते. इडली स्टँडला तेल आणि ग्रीस करत आहे तोपर्यंत मी बाजूला इडली पात्रात पाणीही गरम करायला ठेवलेलं आहे. तर ही तयारी आपल्याला आधीच करायची आहे. म्हणजे इडलीचं बॅटर तयार झालं, साच्यात घातलं की आपल्याला पटकन स्टँड या इडली पात्रात ठेवता येईल. स्टँडला तेलाने चांगलं ग्रीस करून घेतलं, बाजूला इडली पात्रात पाणीही उकळायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत तिथे आपलं पीठही छान भिजलं गेलेलं आहे. एक साधारण वीस मिनटं झालेली आहेत, रवा चांगला भिजला गेलेला आहे. तर परत एकदा आपण याला फेटून घेऊयात. सुरुवातीपेक्षा हे बॅटर थोडं घट्ट झालं आहे, कारण यामधील रवा छान भिजून छान फुलला आहे. आता या स्टेजला जर बॅटर खूप घट्ट वाटत असेल तर यामध्ये तुम्ही अगदी थोडं पाणी घालून याला मिक्स करून घेऊ शकता, पण मला याची गरज वाटत नाही. हे असंच बॅटर आपल्याला पाहिजे.
आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा इनो आणि इनो ॲक्टिवेट होण्याकरता यावरती अगदी थोडं पाणी घालायचं आहे आणि याला फटाफट एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत मिक्स करून घ्यायचं आहे. इनो नसेल तर याऐवजी तुम्ही अर्धा चमचा खाण्याचा सोडाही घालू शकता. इनोमुळे हे बॅटर पटकन फर्मेंट होतं आणि इडली छान जाळीदार तयार होते. आता याला जास्तही फेटायचं नाही, फक्त इनो यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण इनो ॲक्टिवेट आहे तोपर्यंत याला हीट लागलं की इडली छान फुगते आणि जाळीदार तयार होते. बघा, आपलं बॅटर छान लाईट झालेलं आहे. आता लगेच तेल लावलेल्या इडली स्टँडमध्ये हे बॅटर एक एक पळी घालून घ्यायचं आहे. खूप वरतीपर्यंत बॅटर यामध्ये भरायचं नाही, तर अगदी थ्री फोर्थ किंवा थोडी जागा शिल्लक ठेवायची आहे, म्हणजे इडली फुलायला जागा राहते. तर याच पद्धतीने मी सगळ्या स्टँडमध्ये इडलीचं बॅटर घालून घेते. इथे मी सगळ्या स्टँडमध्ये हे बॅटर घालून घेतलेलं आहे. तोपर्यंत इडली पात्रात जे पाणी उकळायला ठेवलेलं होतं त्या पाण्यालाही चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये हे स्टँड लगेच ठेवून द्यायचे आहेत. आता स्टँड या इडली पात्रात ठेवताना एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे या स्टँडला जे होल असतात त्यावरती दुसऱ्या स्टँडवरील इडली यावी, म्हणजे इडली वाफवताना जे पाणी पडतं ते असं स्टँड सेट केलं की खालच्या इडलीवरती वरचं पाणी पडणार नाही आणि इडली ओली होणार नाही. आता यावरती झाकण लावू आणि मीडियम फ्लेमवरती ही इडली दहा ते पंधरा मिनटं वाफवून घेऊ. इडली जर तुम्ही गॅसच्या मोठ्या बर्नरवर वाफवायला ठेवणार असाल तर मीडियम फ्लेमवरती वाफवून घ्या आणि जर ही इडली तुम्ही गॅसच्या लहान बर्नरवर वाफवणार असाल तर गॅसची फ्लेम हाय ठेवून पंधरा मिनटं ही इडली वाफवून घ्या. आता ही रवा इडली बनवताना आपल्याला अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे बॅटरमध्ये इनो घालण्याआधीच आपल्याला इडली स्टँडला तेलानं चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे. तसंच इडली पात्रात पाणीही उकळायला ठेवायचं आहे, कारण बॅटरमध्ये इनो घातलं की इकडे आपलं पाणी उकळत असावं, म्हणजे इनो ॲक्टिवेट आहे तोपर्यंत त्याला उकळत्या पाण्याची वाफ लागली तर आपली इडली छान स्पॉन्जी जाळीदार होते, त्याचबरोबर ती छान वाफलीही जाते. गार पाण्यामध्ये जर ही इडली वाफवायला ठेवला तर इनो आहे तो डिॲक्टिवेट होऊन जातो. इनो ॲक्टिवेट असताना त्याला वाफ लागत नाही आणि तो व्यवस्थित फुगला जात नाही, त्यामुळे बॅटरमध्ये इनो घालण्याआधीच पाणी उकळतं असावं. आता आपली इडली वाफवून होत आहे तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठी चटणी बनवूयात. तर त्याकरता इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. आता इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याला मी असं बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर इथे तुम्ही सुकं खोबरं वापरला तरीही चालेल. साधारण एक वाटीभर इतकं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, थोडं आलं, त्याचबरोबर दोन मोठे चमचे फुटाण्याची डाळ. या डाळीमुळे या चटणीला छान बाइंडिंग येतं. आता याचबरोबर जेवढी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे तेवढेच मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे तुम्ही भाजलेले शेंगदाणेही घेऊ शकता. त्याचबरोबर मी यामध्ये तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, एक चमचा साखर आणि थोडी कोथिंबीर घालायची आहे. सोबतच यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे आणि ही चटणी आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायची आहे. तुम्हाला चटणी पातळ घट्ट कशी हवी आहे त्यानुसार इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर बघा इथे मी चटणी बारीक अशी वाटून घेतलेली आहे. अगदी मस्त परफेक्ट अशी आपली चटणी तयार झालेली आहे. डाळीमुळे याला छान बाइंडिंगही आलेलं आहे. आता ही चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता या चटणीवरती तुम्ही तडका देऊ शकता किंवा ही चटणी असंचही खाऊ शकता, पण मी या चटणीवरती तडका घालणार आहे. तर इथे मी तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालू. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालू. जिरे छान फुलले की आता हा तडका आपण या चटणीवरती घालून घेऊ. या तडक्यामध्ये तुम्ही कढीपत्ता, हिंग पावडरही घालू शकता. तर बघा इथे आपली मस्त आणि झटपट चटणी तयार झालेली आहे. चटणी तयार झालेली आहे तोपर्यंत इडली वाफवायला ठेवूनही पंधरा मिनटं झालेली आहेत. आता इडली चांगली वाफवली आहेत का ते चेक करूयात. तर झाकण काढायचं आहे. तर बघा इथे आपली इडली छान फुगली आहे. यामध्ये एक सुरी किंवा चमचा मध्ये रोवून बघायची. सुरी क्लीन आली म्हणजे आपली इडली छान वाफवली गेली आहे. आता हे इडलीचं स्टँड खाली काढून घेऊयात आणि थोडं थंड करून घेऊयात. आता जर इडली गरम असतानाच जर इडली काढायला गेला तर इडली तुटू शकते किंवा इडली पात्राला चिटकून बसू शकते. त्यामुळे थोडं थंड झाल्यानंतरच आपल्याला इडली काढून घ्यायची आहे. थोडं थंड झाल्यानंतर चमच्याच्या मागच्या बाजूने याच्या कड्या सैल करून घ्यायच्या आहेत आणि अलगद हाताने इडली काढून घ्यायची आहे. बघा अगदी सहज निघत आहे. अगदी मस्त झालेली आहे. मस्त अशी जाळी पडलेली आहे. तुम्ही बघू शकताय. अगदी मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. स्पॉन्जी झालेली आहे. अगदी छान अशी जाळी पडलेली आहे. अगदी मस्त हलकी फुलकी इडली तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने मी सगळ्या इडल्या काढून घेते. ही इडली तुम्ही सकाळच्या नाश्त्याला बनवू शकता, मुलांच्या डब्याला बनवून देऊ शकता. अगदी पटकन होते आणि मस्त होते. ही इडली तुम्ही चटणीसोबत, सांबरसोबत किंवा असंचही खाऊ शकता. असंचही ही इडली खायला खूप छान लागते. सांबरची रेसिपी मी आधीच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. तर आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.